तर मंडळी, आपल्या शेतातील गवत काढण्यासाठी हर्षदना पहा कसा प्रकारे वखर आणलेला आहे. मालक, काय आणलं? वखर आणला तुम्ही गवत काढण्यासाठी?
नाही.
हां.
गाडी साधली ना.
हां.
दाताला आणली.
दाताला म्हणते की त्याला?
हा.
कसं दाखव बरं. गवत निघत का त्यांना?
निघतं.
निघतं का? भारी राव मग. हो का? तर एक मिनटं दाखव ना मला. भारी राव.
टीचर.
तर मंडळी, तुम्ही पाहू शकता कशा थांब, काढू थांब.
दे ना, दे ना.
ते इथं निबर असल्यामुळे निघत नाही, पण मस्त आहे गवत काढण्यासाठी. तर कसा वाटला हर्षदचा वखर?
दे ना.
आपल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. अरे माल आहे तिथं.
मार.
हां.
दे मग चल. ना.
तर म्हणजे सांग ना, आमचा वखर कसा वाटला म्हणा.
आमच्या वखर कसा वाटला?
कमेंटमध्ये नक्की सांगा.
मध्ये नक्की सांगा.
आमच्या चॅनलला
आमच्या चॅनलला काय करा?
काय करा? सबस्क्राईब. बाय.
बाय. चला.
चला.
चल बेटू.